माननीय पोलीस आयुक्त साहेब, सोलापूर शहर, सोलापूर. माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब, सदर बाजार पोलीस स्टेशन. विषय: संघटनेच्या वतीने सुरू असलेले बेमुदत धरणे आंदोलन दिनांक 21/12/2025 रोजीपर्यंत तूर्तास स्थगित करीत असल्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयान्वये अनुसरून आपणासकडे विनंती निवेदन अर्ज सादर करण्यात येत आहे की आंदोलनकर्ते हे त्यांच्या वैयक्तिक कामासाठी व तसेच कुलदैवताची यात्रा असल्याने ते परवानगी घेऊन जात असून सदरील सुरू असलेले बेमुदत धरणे आंदोलन रविवार दिनांक 21/12/2025 रोजीपर्यंत तूर्तास स्थगित करण्यात येत आहे. पुन्हा सोमवार दिनांक 22/12/2025 रोजीपासून सदरील आंदोलन हे बेमुदत धरणे आंदोलन नियमितपणे सुरू करण्यात येईल. कृपया याची पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी ही विनंती.